तर नमस्कार रसिक प्रेक्षक, आज मी जी कथा आपल्यासाठी घेऊन आलो आहे त्या कथेचं नाव आहे तहान. ही कथा मी प्रतिलिपी मराठीवर लिहिली होती, जी भारतरत्न डॉक्टर आंबेडकरांच्या महाडच्या मुक्तीसंग्रामावर लिहिली आहे. तर चला पाहूया कथा तहान. भारत म्हणजे विषमतेचे आगर असणारा देश. आजच्या या आधुनिक भारतात जरी ती विषमता प्रकर्षाने जाणवत नसली तरी तिचे अस्तित्व असण्याचे पडसाद आजही अनेक घटनांमधून जाणवतात. ही कथा एक कथा नसून त्या प्रतिगामी संघर्षाचा द्रावक अनुभव आहे, ज्याने संपूर्ण भारतातील अस्पृश्यांना संघर्षाची नवप्रेरणा दिली. बळी बकऱ्याचा दिला जातो, वाघाचा नाही. अत्याचार करणाऱ्याहूनही दोषी असतो तो अत्याचार सहन करणारा. म्हणून उठा, जागे व्हा, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. असे साऱ्या जगातल्या शोषित वर्गाला ठणकावून जागृत करणाऱ्या आणि भारतीय अस्पृश्यांच्या शोषित, पीडित, शतकानुशतके अन्यायाच्या कोठडीत बंदिस्त असणाऱ्या जीवनाला संघर्षाचा आणि यशाचा सूर्योदय प्रदान करणाऱ्या महान क्रांतीसूर्य भारतरत्न डॉक्टर आंबेडकरांना त्रिवार अभिवादन. ही कथा आहे महाड चौदारतळ्याच्या मुक्तीसंग्रामाची आणि निखाऱ्यातून वणव्याचे रूप धारण करणाऱ्या अस्पृश्यांच्या दैदिप्यमान संघर्षाची, जिने प्रत्येक अस्पृश्याला जगण्याचा आणि लढण्याचा मार्ग दाखवला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अस्पृश्यांच्या मूलभूत हक्कांसाठी आंदोलनाचे निशाण रोवले होते. त्यातला महत्त्वाचा हक्क म्हणजे सार्वजनिक पाणवठ्यावर वहिवाटीचा हक्क. पण हा हक्क जरी इंग्रज सरकार अन्वये सर्वश्रुत असला तरी अस्पृश्यांना मात्र अजूनही या हक्कापासून सवर्णांनी जाणीवपूर्वकपणे दूर लोटले होते. त्यावर सुद्धा ब्राह्मणवाद्यांची आणि त्यात मिश्रित हिंदू गावगुंडांची दंडेलशाही चालत होती. धर्म त्यांच्या कनवटीला आणि अक्कल फक्त त्यांच्या गुडघ्यात अशी सगळी संस्कार व्यवस्था होती. प्यायच्या पाण्यासाठी सुद्धा अस्पृश्यांचे मुडदे पडत होते. इतकी विदारक परिस्थिती होती. महाड शहरातील चवदार तळे सरकारी दप्तरातील नोंदणीनुसार सर्वसामान्यांसाठी इंग्रज सरकारने पिण्यासाठी व उपयोगासाठी खुले केले होते. पण सवर्णांच्या धाकामुळे या पाणवठ्याजवळ जाणे जिकरीचे तथा प्राणकंठाशी आणणारे होऊन बसले होते. तिथला मुख्य रस्तासुद्धा अस्पृश्यांच्या वावरासाठी बंद होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही परिवर्तनाची लढाई लढवण्याचा निश्चय केला आणि उभा ठाकला महाड चौदारतळ्याचा मुक्तीसंग्राम. त्याने सारा भारत जागा केला. देवाला पाण्यात बुडवून विसर्जन अशी कल्पना देणाऱ्या धर्माला माणसालाच पाण्यावाचून मारण्याच्या कर्तव्याला काय म्हणतात असा जाब विचारायला तो महामानव उभा ठाकला होता. दिवस ठरला 20 मार्च 1927. बाबासाहेबांसमवेत दादासाहेब गायकवाड यांनी गावोगावी जाऊन महाडच्या चौदारतळ्याच्या सत्याग्रहासाठी अस्पृश्यांना जागृत केले, रान उठवले आणि लोकांचे जतेच्या जते निघाले. महाडच्या सभेसाठी कुठेच जागा उपलब्ध होत नव्हती. शेवटी एका नारळाच्या झापांनी उभे केलेले तमाशा थिएटर कार्यकर्त्यांनी मोठ्या मुश्किलीने सभेसाठी मिळवले. जवळपासच्या सवर्णांनी पिण्याचे पाणी देणे सुद्धा नाकारले. काय कमाल आहे बघा. यांचा धर्म सांगतो पाणी म्हणजे जीवन, पाण्याचा धर्म करावा. पण आमच्याच बाबतीत यांचा धर्म आणि यांची बुद्धी अंधारात गटांगळ्या खातात. बाकी गाईला माता म्हणून जीवावर उदार होणारे सवर्ण अस्पृश्यांच्या बाबतीत मात्र अमानुषपणे का वागतात, हा आजही मला पडलेला गूढ प्रश्न आहे. तर शेवटी कार्यकर्त्यांनी सभेत येणाऱ्या जमावासाठी 40 रुपये खर्च करून लांबून पाण्याची व्यवस्था केली. तत्कालीन महानगरपालिकेतील अधिकारी अ. व. चित्रे, ग. न. सहस्त्रबुद्धे, सुरेंद्रनाथ टिपणीस स्वतः ब्राह्मण असूनही त्या सत्याग्रहात अग्रगण्य स्थानी होते. तो दिवस उगवला 20 मार्च 1927. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जल्लोषात महाडमध्ये आगमन झाले. त्यांच्याबरोबर त्यांचे अनेक सहयोगी आणि सभेसाठी गावागावातून खेड्यापाड्यातून आलेला तो 5000च्या आसपास असणारा जमाव, सगळे चित्रच फुलून आले होते. नियोजनानुसार सभेला सुरुवात झाली. चित्रे, सहस्त्रबुद्धे, टिपणीस यांनी महानगरपालिकेचा निर्णय आणि आपण उचलत असलेले पाऊल यावर प्रकाश टाकला. या वक्तव्याच्या सुरुवातीनंतर बाबासाहेब सभेला मार्गदर्शन करण्यासाठी उभे राहिले. त्याचबरोबर त्यांच्या नावाचा एकच जयघोष सभागृहात दुमदुमला होता. सभागृहाला हाताने शांत करत बाबासाहेब बोलू लागले. माझ्या शिक्षणाचा श्री गणेशा मी इथेच दापोलीत केला. ती जागा प्रत्येकाच्या स्मरणात राहते. आजचा हा चौदारतळ्याचा सत्याग्रह साऱ्या जगाला हे गरजून सांगेल की आम्ही माणूस आहोत. या देशात प्रत्येक समाजातल्या माणसाला मिळणाऱ्या मूलभूत हक्काप्रमाणे आम्हालाही मूलभूत हक्कांची गरज आहे. जशी ती माणसे तशीच आपण सुद्धा माणसेच आहोत.
तो समतेचा अधिकार आपल्याला मिळायलाच हवा आणि आम्ही तो मिळवणारच. चवदार तळ्याचे पाणी पिऊन आम्ही काही अमर होणार नाही, पण आपली ही कृती साऱ्या देशाला ओरडून सांगेल की आपण सुद्धा मानव आहोत. आता हा अन्याय सहन करण्यापेक्षा आपण संघर्षाला सुरुवात करू आणि चवदार तळ्याचे पाणी पिऊन आपला हक्क बजावूया. चला चवदार तळ्याकडे. या घोषणेने सगळा जमाव बाबासाहेबांच्या नेतृत्वाखाली चवदार तळ्याच्या दिशेने निघाला. वाह, काय नयनरम्य दृश्य होते ते. काळजात साठवून ठेवण्यासारखी. यावर सहज या ओळी आठवतात. दलितांचा राजा भीमराव माझा, दीनदुबळ्यांना झाला सावली, त्याने माणसाला माणुसकी दावली, त्याने माणसाला माणुसकी दावली. बाबासाहेबांनी चवदार तळ्याच्या पाण्याला स्पर्श केला आणि त्यांच्या जयघोषाने आसमंत दुमदुमून गेला. सारा जमाव पाणी प्याला. आता तर तो हजारोंची तहान भागवणारा चवदार तलावच तृप्त झाल्यासारखा भासला. बाबासाहेबांच्या पदस्पर्शाने चवदार तळ्याचे सोने झाले. अंधारात चाचपडणाऱ्या कोटींवर अस्पृश्य लेकरांना त्या भीमाच्या प्रतापाने संघर्षचक्षू लाभले होते. जणू हजारो वर्षांची तहान भागली. आता सुरू झाला नवा अध्याय संघर्ष यात्रेचा, स्वतःला सिद्ध करण्याचा. सभा यशस्वी झाली. आलेला जमाव परतण्याच्या तयारीला लागला होता. बाबासाहेबांची व्यवस्था महाडच्या सरकारी बंगल्यात करण्यात आली होती. बाबासाहेब कार्यकर्त्यांसमवेत तिथे विसावले होते. काही सवर्ण मुर्दाडांनी एकच अफवा पसरवली. महाराजांनी तळे बाटवले, आता ते विश्वेश्वराच्या मंदिरात प्रवेश करणार. आणि कर्मठ मूर्खांचा एक 200 जणांचा जथ्याच हातात काट्या हत्यारे घेऊन परतणाऱ्या त्या निष्पाप सत्याग्रहींवर तुटून पडला होता. बायका, मुलं, म्हातारी माणसं त्यांनी कोणाचीच पर्वा केली नाही. भेटेल त्याला फोडून रक्तबंबाळ करत सुटले. कारण काय, तर त्यांना त्यांचा देव वाचवायचा होता. देव, दगडाचा देव, त्याच्यासाठी निष्पाप माणसांच्या रक्ताचा अभिषेक. वा रे वा तुमचा धर्म आणि अजब तुमचा देव. फक्त आमचेच रक्त सांडण्यासाठी चढतो तुम्हाला चेव. वा रे वा धर्म आणि वा रे वा अजब तुमचा देव. बाबासाहेबांना हे कळताच ते घटनास्थळी धाव घेतात. ते कर्मठ अमानुष सनातनी बाबासाहेबांकडे वळतात, पण कार्यकर्त्यांच्या गराड्यामुळे ते वाचतात आणि दगडांचा अक्षरशः पाऊस कार्यकर्ते स्वतःवर घेतात. पोलिसांच्या येण्याने ते धर्मकर्मठ पाठीला पाय लावून पसार होतात. आलेले पोलीससुद्धा बाबासाहेबांनाच आपल्या लोकांना आवरण्याचा सल्ला देतात. बाबासाहेबांना पोलीस अधिकाऱ्याच्या बोलण्याची कीव येते. आपल्या समाजबांधवांच्या रक्ताचा चिखल बाबासाहेबांच्या डोळ्यात अंगार होऊन धगधगतो. त्यांच्या डोळ्यातल्या अश्रूंनी पुन्हा नवा रणसंग्राम जन्म घेतो. जय भीम.
तर मित्रांनो, मी आताच आपल्यासमोर तहान ही कथा वाचून दाखवली. आपल्याला ती कथा कशी वाटली ते कमेंट सेक्शनमध्ये कळवा. माझ्या कथेला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढील कथेत, तिथपर्यंत आपली रजा घेतो.